दहेगाव परीसरात बिबट्याकडून बोकड फस्त. दहेगाव केलवड रोडलगत राहणारे प्रगत शेतकरी ज्ञानेश्वर नामदेव गुंजाळ पाटील यांच्या राहता घराच्या बाजूला असणाऱ्या पत्र्याच्या शेडची जाळी उटकटून त्यामधील बोकड बिबट्याने ओढून काही अंतरावर गमे पाटील यांच्या ऊसाच्या शेतीत नेऊन अर्धवट फस्त केला. या घटनेची माहिती वन विभागाला सकाळी दिल्यानंतर वन अधिकारी संजय साखरे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून रीतसर पंचनामा करण्यात आला. यावेळी ज्ञानेश्वर गुंजाळ पाटील यांनी या परिसरात तात्काळ पिंजरा लावून सदर बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी वन विभागाकडे केली आहे. पशुधन हरपल्याने शेतकरी भावनावश झाले होते. एन एस न्यूजकरिता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, राहता.
रामकृष्ण हरी. माझे नाव ज्ञानेश्वर नामदेव गुंजाळ. मी एक शेतकरी आहे. इथं आमच्या परिसरात सारखा बिबट्याचा वावर होत आहे. काल रात्री आमच्याकडं अडीच तीनच्या दरम्यान बिबट्या आला. शेडच्या तिथून बोकड्या ओढून नेला. तो ओढीत ओढीत इकडे या शेतात आणला, या ऊसात फस्त केला. माझा नऊ ते दहा महिन्याचा बोकड्या होता. आम्हाला दुसरं काही नको आहे, पण शासनाने ताबडतोब पिंजरा लावून बंदोबस्त करावा. याच्या अगोदरसुद्धा आमच्यासमोर पोपट त्र्यंबक डांगे यांची शेळी दोन महिन्यापूर्वी बोकड्या घेऊ आपलं वाघ घेऊन गेला आहे. आजही माझा खूप मोठा बोकड्या नेला आहे. तर वन विभागाने ताबडतोब पिंजरा लावावा एवढी आमची विनंती आहे.